Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. धैर्यशील माने यांना इचलकरंजीतून सव्वा लाखाचे मताधिक्य देऊ, सुरेश हाळवणकर. ही निवडणूक व्यक्तिगत अथवा भावकीची नाही, ही निवडणूक देशाची आहे. धैर्यशील माने यांना खासदार करण्यासाठी नव्हे तर नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून सव्वा लाख मतांचे मताधिक्य महायुतीच्या उमेदवाराला देऊया, असे आवाहन भारतीय जनता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी केले. महायुतीची अधिकृत उमेदवारी जाहीर झाल्यानंतर शुक्रवारी खासदार धैर्यशील माने यांनी इचलकरंजीत येऊन भारतीय जनता पार्टी कार्यालयात कार्यकर्त्यांशी संवाद साधला. स्वागत शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांनी केले. पुढे बोलताना हाळवणकर यांनी पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या विकास कामांची यादी वाचून दाखवली. केवळ देशातच नव्हे तर संपूर्ण जगात भारताला सन्मान मिळवून देण्याचे काम मोदी यांनी केले आहे. गत निवडणुकीत धैर्यशील माने यांना पंच्याहत्तर हजाराचे मताधिक्य देण्यात आले होते. त्यामध्ये भर घालून सव्वा लाखाचे मताधिक्य देण्यासाठी भाजपा कार्यकर्त्यांनी कामाला लागावे असे आवाहन केले. खासदार धैर्यशील माने यांनी दुसऱ्यांदा उमेदवारी दिल्याबद्दल महायुतीच्या नेत्यांचे आभार मानले. माने घराण्याला संघर्ष नवा नाही, ही निवडणूक देखील आपण त्याच ताकदीने लढवून मोदींना पंतप्रधान करूया. भाजपा कार्यालयातून प्रचाराची सुरुवात होते याचा मला आनंद वाटतो. भाजपाच्या कार्यकर्त्यांच्या पाठबळावर वरच मी धनुष्यबाण पेललेले होते, त्याची पुनरावृत्ती यंदाही होईल असा विश्वास व्यक्त करत मोदी आणि राष्ट्रीयत्वाच्या मुद्द्यांवरच आम्ही एकनाथ शिंदे यांची पाठराखण केली. मी गद्दार नाही, मतदारसंघाचा विकास हाच माझा ध्येय ध्यास होता. महाराष्ट्रातून पंचेचाळीसपेक्षा अधिकचा नारा दिला आहे, तर देशात चारशे पारचा नारा देण्यात आला आहे. त्याची सुरुवात हातकणंगले मतदारसंघातून होईल, त्यासाठी मतदार पाठीशी राहतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, अजितमामा जाधव, जयेश बुगड, भाऊसो आवळे, रवी रजपुते, अमित गाताडे, मोहन मालवणकर यांच्यासह भाजपाचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.